सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याचशाच ताईंना स्वामींना आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईचं रूप देण्यासाठी अलंकार, साडी, साज शृंगार ह्या गोष्टी हव्या असतात. तर त्या भरपूर दिवसापासून बऱ्याचशाच ताईंचे मेसेजेस होते की ताई तू उपलब्ध कर, कारण आम्हाला सुद्धा स्वामींना आई रूपामध्ये तयार करायचं आहे. तुम्हाला माहितीच आहे स्वामी माऊलींनी आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये दर्शन दिलेलं आहे, कोल्हापूरच्या आईच्या रूपामध्ये दर्शन दिलेलं आहे भक्तांना. तेव्हापासून बघा प्रत्येक शुक्रवार शुक्रवारी किंवा मंगळवारी आपण स्वामींना आईचं रूप देतो, कारण त्यांना आपण आपली आई मानतो, आपले वडील मानतो, सगळं काय आपण स्वामी माऊलीला मानतो. तर आता बघा स्वामींना आईचं रूप देण्यासाठी एका ताईंची ही ऑर्डर आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं पूजा साहित्य सुद्धा बघायला मिळेल आणि त्यासोबत ताईंची ऑर्डर काय काय आहे. तर ताईंनी बघा स्वामींना आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईचं रूप देण्यासाठी हे असे सुंदर असे केस म्हणजे विग घेतलेला आहे. तर हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. तर ह्याच्यामध्ये तुम्ही जसं आहे तसं घालू शकता किंवा तुम्ही असे कटिंग करून सुद्धा तुम्ही घालू शकता. तर स्वामींना आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईचं रूप देण्यासाठी हे असं तुम्हाला केसांचं विग आपल्याकडे मिळतं. तर ही ताईंची ऑर्डर आहे, त्यांचं नाव सुद्धा सांगते. त्याचबरोबर बघा ताईंनी एक लक्ष्मी हार घेतलेला आहे स्वामींना आईचं रूप देण्यासाठी. बघा त्याच्यावरती लक्ष्मी सुद्धा आहे आणि लक्ष्मी हार याला म्हणतात. कोल्हापूरचा हा लक्ष्मी साज आहे, हार आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी एक असं हे घेतलंय म्हणजे आपल्याला कोल्हापुरी साज तुम्ही नेहमी माऊलींच्या गळ्यामध्ये बघता. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचा आपल्याकडे हा हार मिळतो बरं का. कोल्हापुरी साज हा एक नंबर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. ह्याची क्वालिटी एक नंबर आहे, म्हणजे चार पाच वर्ष सुद्धा ह्याचं कलर फिनिशिंग जात नाही. घातल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित हा कॅरी बॅगमध्ये ठेवायचा आहे. तुम्ही आपल्या स्वामींचा बघता, कारण क्वालिटी आहे बरं का ह्या हाराला, त्यामुळे हा हार सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. त्याचबरोबर बघा ताईंनी नथ घेतलेली आहे आणि कानातले झुमके. हे बघा ताईंनी सुंदर असे झुमके घेतलेले आहेत स्वामींसाठी, हे दोन झुमके आहेत. त्याचबरोबर ही सुंदर अशी नथ आहे, तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, स्वतःसाठी पण घेऊ शकता. नाजूक आहे आणि छान आहे, ही नथ घेतली ताईंनी. त्याचबरोबर बघा दोन साड्या घेतल्यात ताईंनी. तर ताईंच्या साड्यांचा कलर काहीसा असा आहे. ह्या दोन साड्या ताईंनी घेतलेल्या आहेत. खूप सुंदर छान क्वालिटीच्या आपल्याकडे साड्या मिळतात. ह्या दोन ताईंनी साड्या घेतलेल्या आहेत आपल्याकडं. तुम्हाला जो कलर आवडतो अगदी तुम्ही तो ऑर्डर करा. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. ज्या ताईंना हवे त्यांचा ॲड्रेस बघू, शुभम यांचा ॲड्रेस. तर ह्या ताईंचं नाव आहे स्मिता, नाव आहे स्मिता कळवे मुंबई, स्मिता कळवे मुंबई. बघा ठाण्याची ऑर्डर आहे ही, त्या ताईंची ऑर्डर आहे. तर त्यांनी ह्या साड्या घेतलेल्या आहेत सुंदर अशा. ज्या ताईंना ह्या साड्या हव्या आहेत त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा स्वामींना आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये असं तुम्हाला विग सुद्धा मिळतं आपल्याकडे, कारण चांगल्या क्वालिटीचं आहे, तुम्ही कायमस्वरूपी घालू शकता. तर कसं जेव्हा स्वामींना आपण आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये तयार करतो तेव्हा आपल्याला सुद्धा छान वाटतं, प्रसन्न वाटतं, म्हणून आपण या सगळ्या गोष्टी करतो. कारण आपली श्रद्धा आहे, आपली भक्ती आहे आणि आपल्याला म्हणजे कसं असतं माहिती आहे का, सुख समाधानाची व्याख्या हे आपलं मन करतं. त्यामुळं आपण जेव्हा आध्यात्मिक सेवा करतो तेव्हा आपल्या मनाला सुद्धा प्रसन्न आणि छान वाटतं, त्यामुळेच आपण या सेवा करतो. तर बघा साडीचे कलर तुम्हाला बघायला मिळते. लवकर बुकिंग करायचं आहे का लाईव्हमध्ये जवळपास भरपूर साड्या बुक झालेल्या आहेत. तोच कलर पुन्हा मिळेल ह्याची मी गॅरंटी देत नाही, कारण एकदा म्हणजे एकच पीस असतो बरं का एका कलरमध्ये, डबल किंवा एक बाय चान्स दोन तीन मिळतील, पण एकदा तुम्हाला कलर जो मिळतो तो परत भेटत नाही. त्यामुळे ज्यांना कलर आवडतो त्यांनी इन्स्टंट बुकिंग करायचं आहे. तर बघा हा एक कलर आहे, खूप सुंदर आहे बरं का हा कलर, ग्रीन कलर आहे. का काढा सगळ्या साड्या परत घालून ठेवा. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रीन कलर बघायला मिळेल. त्याच्यामध्ये बघा भरपूरसे कलर आहेत, लाल कलर, हिरवा कलर, पिवळा कलर किंवा नवरात्रासाठी सुद्धा स्वामींना काही ताईंनी बघा मागच्या वर्षी नऊ दिवस नऊ साड्या घातल्या होत्या नवरात्रामध्ये. तर या साड्या ज्या आहेत ते येवला पैठणी आणि पैठणी त्याच्याबरोबर पेशवाईमध्ये आहे. तर बघा हे येवला पैठणीमध्ये हा कलर आहे, मोरपंखी कलर येवला पैठणीमध्ये बघा, मोरपंखी कलर येवला पैठणी, खूप सुंदर कलर आहे बरं का. मोरपंखी कलरमध्ये येवला पैठणी, ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. स्क्रीनशॉट घ्या, येवला पैठणीमध्ये मोरपंखी, जसा होतो तसंच घालून ठेवा व्यवस्थित. त्याचबरोबर बघा ग्रीन कलर, आता ही साडी बघता तुम्ही कांदा पात, हिरवी गार कांद्याची पात कशी असते तशी साडी आहे बरं का. आणि ह्या क्वालिटीच्या साड्या तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत. ह्याचे काठ बघू शकता किती सुंदर आहेत आणि काम म्हणाल तर एक नंबर काम केलेलं आहे. कारण ह्या साड्या बघू शकता तुम्ही, ही साडी तुम्हाला कुठेही मिळत नाही, कारण एक सिंगल साडी बनवण्यासाठी एक मोठे साडीपासून हे साड्या बनतात बरं का. तर ह्या साड्याचं बघू शकता काम किती सुंदर आहे. तर हा बघा पदर, हा कलर माऊलीने घातला होता इतका गोड दिसतो ना, खूप भारी दिसतो बरं का. जेव्हा तुम्ही मी आईचं रूप दिलेलं बघता तेव्हा तुम्हाला छान वाटतं, पण तुम्ही सुद्धा अगदी तसंच तयार केलं तुम्हाला सुद्धा छान वाटतं. त्यासोबत बघा तुम्हाला आईचं रूप स्वामींना कसं द्यायचं ह्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती लिंक बघायची आणि स्वामींना आईचं रूप देण्यासाठी तुम्ही तयार करू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती लिंक तुम्ही बघा आणि तसंच तयार करा. तर बघा आदिशक्ती आदिमाया रूपामध्ये स्वामी आईंना तयार करण्यासाठी साडी, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा. हा कलर सिंगल आहे, हा कांदापात हिरवागार सिंगल आहे. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा, कारण सिंगल कलर आहे. त्याचबरोबर बघा पांढरा कलर तुम्ही नवरात्रामध्ये घेऊ शकता किंवा अगदी बऱ्याचशाच त्यांना पांढरा कलर आवडतो बरं का स्वामींना आईचं रूप देण्यासाठी, काही हरकत नाही, तुम्ही पांढरा कलर सुद्धा घेऊ शकता. तुम्ही पांढऱ्या कलरमध्ये बघा असे ब्ल्यू कलरची बॉर्डर आहे, हा कलर सुद्धा खूप सुंदर दिसतो. तर मी सुद्धा एक पांढरा कलर ठेवलाय, तर तुम्हाला पुढच्या मंगळवारी तुम्हाला पांढऱ्या कलरमध्ये मी स्वामींना तयार कशी करते हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा सुंदर असा पांढरा कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. सुंदर असा पांढरा कलर सिल्कमध्ये, हा सिल्कमध्ये आहे बरं का. सिल्कमध्ये जशी कशी साडी पैठणी सिल्कमध्ये असते तरी सिल्कमध्ये कलर आहे, खूप सुंदर आहे बरं का हा कलर आणि सिल्क आहे, त्यामुळे तुम्ही काम बघू शकता. ह्याच्यावरती पदर आहे हा स्वामी माऊलींना, किंवा तुम्ही अगदी तुमच्या कलशाला मार्गशीर्ष महिन्यात सुद्धा घेऊ शकता. ही सिल्कची साडी तुम्हाला एकच मिळते, फक्त सिंगल क्वांटिटीमध्ये ही सिल्क साडी आहे बरं का. ज्या ताईंना ही सिल्क साडी हवी आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. सिल्क साडी कारण सिंगल पीस आहे, ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर इन्स्टंट बुकिंग करा.
खाली बघा असं ग्रीन कलर आहे आणि वरती आंबा कलर आहे सिल्कमध्ये, सिल्कमध्ये खूप सुंदर दिसतो बरं का कलर घातल्यानंतर. त्याचबरोबर धूपछाव कलर म्हणजे हा फिरता कलर आहे बरं का, ऍक्च्युली खूप सुंदर आहे. ह्याला धूपछाव कलर असं म्हणतात. हा पदर आहे आणि साडी आहे, हा फिरता कलर आहे. ज्या ताईंना फिरता कलर हवा त्यांनी घ्या, हा धूपछाव कलर कलर आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि गोड कलर.
त्यातलाच हा आहे.
त्यातलाच हा एक कलर आहे बघा, धूपछाव मध्ये हा एक कलर येतो. ह्याला फक्त बॉर्डर वेगळी आहे, ह्याला फक्त बॉर्डर वेगळी आहे, धूपछाव कलर, ह्याला फक्त बॉर्डर वेगळी आहे. तीनशे नव्वद नंबरची एक साडी होती, ती सापडतच नाही.
हम्म?
खूप भारी आहे ती, कुठे गेली काय माहिती, नंबर आहे त्या साडीवर नव्वद.
तीनशे नव्वद असेल.
हा हे बघा खूप सुंदर छान कलरची साडी आहे बरं का. ह्याचा कलर कसा येतो काकू, असा मोरपंखी नाही, असा वेगळा कलर आहे बरं का.
मोरपंखी, मोरपंखी मोरपंखीमध्येच वेगळा.
हा वेगळा मोरपंखीमध्येच वेगळा, पण कलर खूप सुंदर आहे बरं का. कलर कॉम्बिनेशन म्हणाल तर अगदी छान आहे. आपल्याला सुद्धा खूप भारी दिसतात बरं का अशा कलरच्या साड्या.
निळा होता.
तर कलर मस्त आहे, निळा डार्क मध्ये आहे बघा, कलर खूप भारी आहे.
निळा डार्क आहे ना.
सिल्क आहे बरं का, सूत सिल्क आहे. ज्या ताईंना हवं तरी लवकरात लवकर ऑर्डर करा.
या घालते का?
सिल्क हे बघा, सिल्क
हम्म? तो मोरपंखी. नाही नाही, त्याच्यात घालते.
सिल्क मध्ये ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर हा कलर ऑर्डर करायचा आहे. असं खोलू नका, फिनिशिंग जाते, जशा आहेत तशाच ठेवायच्या.
हम्म.
त्याच्यामध्ये बघा तुम्ही ऑक्साईड ज्वेलरी सोबत ही असं साडी सुद्धा घालू शकता. हा कलर वाईन कलर आहे बघा, सुंदर असा वाईन कलर. वाईन कलर सुद्धा खूप गोड दिसतो. ज्यांना वाईन कलर हवा त्यांनी लवकरात लवकर हा वाईन कलर ऑर्डर करायचा आहे. सिंगल पीस आहे, ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन नाहीये. ज्या त्या व्हिडिओ बघतात त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. हा वाईन कलर, सुंदर असा वाईन कलर जो हवा तो तुम्ही ऑर्डर करा. सुंदर असा वाईन कलर. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा पर्पल कलर, खूप गोड आहे बरं का, तुम्ही बघू शकता. आणि पैठणीमध्ये आहे आणि बघू शकता ह्याचे असं काठ बघू शकता तुम्ही, बघा किती सुंदर कलर आहे. आणि हा कलर सिंगल आहे बरं का, खूप गोड आहे आणि खूप छान आहेत बरं का ह्या साड्या. ह्या साड्या बघताना असं वाटतं की ह्या साड्या स्वतःला सुद्धा घ्याव्या, इतकी क्वालिटी मस्त आहे बरं का. कारण या शोधून सुद्धा असं स्वतःने असं फॅब्रिक आपल्याला मिळत नाही, तर तुम्ही बघू शकता. आणि रिअलमध्ये तर तुमच्याजवळ जेव्हा येतं कुरिअर तेव्हा पण तुम्हाला कळेल की क्वालिटी किती छान आहे. तर हा कलर बघा माझा आवडता आहे पर्पल कलर आणि ह्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन, पर्पल कलर आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. पर्पल कलर
मस्त आहे.
हे बघा सुंदर असा बघा मोरपंखी कलर, खूप सुंदर असा मोरपंखी कलर आणि त्याला जरीचं सिल्वर कलरची जरी आहे. सुंदर असा मोरपंखी आणि सिल्वर कलरची जरी.
वांगा कलर.
ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप गोड कलर आहे. क्वालिटी म्हणाल तर खूप एक नंबर क्वालिटीच्या साड्या आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर बघा सगळ्यांचा आवडता पोपटी कलर म्हणजे पॅरट ग्रीन कलर आणि ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन, पैठणी, प्युअर पैठणीमध्ये आहे बरं का हे. हे बघा किती गोड कलर आहे पॅरट ग्रीन कलर. ज्या ताईंना ह्या साड्या हव्या त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा.
त्याचबरोबर का हा एक कलर आहे, खूप सुंदर आहे, पिंक कलर, गुलाबी कलर, पिंक कलर, गुलाबी कलर, खूप गोड कलर आहे बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. ज्या ताईंना हा कलर हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप गोड आहे बरं का, बघू शकता तुम्हाला कलर दिसतोय, क्वालिटी दिसते पैठणीमध्ये, काठपदरमध्ये. ज्या ताईंना हवा त्यांनी ऑर्डर करा. कसले भारी भारी कलर आहेत ना,
हम्म, मस्त ह्या पण छान आहे ना.
छान आहे, सूत मस्त आहे.
हम्म.
हे बघा पेशवाईमध्ये येवला पैठणी, येवला पैठणीमध्ये येल्लो कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर चेक्समध्ये बरं का ही साडी, थोडीफार चेक्समध्ये ह्याचं लुक आहे. ज्या ताईंना एकदम स्वामींसाठी मऊ सुताची चेक्समध्ये साडी घ्यायची त्यांनी ही ऑर्डर करा. अशा साड्यां क्वालिटी तुम्हाला कुठेही मिळणार नाही, बाहेर मिळतात पण त्याला कॅनव्हास असतो. पण ही आम्ही साडी प्रॉपर बनवून घेतली बरं का, माप देऊन ह्या साड्या आम्ही प्रॉपर बनवून घेतलेल्या आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. हे बघा एकदम मऊ सूत आहे आणि ही जी आहे ती येवलामध्ये आहे, येवला पैठणी. ज्या ताईंना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा काठपदरमध्ये हा कलर खूप सुंदर आहे. तर बघा पिस्ता कलर आहे किंवा मोरपंखी असाच निळसर कलर आहे. हे सुद्धा साडीची क्वालिटी खूप छान आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा.
चालू टाईप एखादी ती नाही आहे का
शालू टाईप आहे ना सात इंचामध्ये,
हम्म, त्यात
शालू पण आहे आपल्याकडे, शालू. हे बघा खूप सुंदर मोरपंखी कलर, जसं की आपल्या कसं घरामध्ये आजी आपली नऊवारी घालते तर नऊवारीच ह्याला लुक आहे बरं का. हे जे काटण एकदम मऊ सूत आहे, नऊवारी सारखी आहे. सूत म्हणाल तर एकदम मऊ आहे, क्वालिटी म्हणाल तर खूप छान क्वालिटीची साडी आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा.
पैठणी पॅटर्न आहे. पैठणी पॅटर्न.
पैठणी. तर बघा हा Paithani, blue colour Paithani, blue colour Paithani खूप गोड आणि सुंदर कलर आहे. ब्ल्यू कलर पैठणी, ज्या ताईंना ह्या पैठणी साड्या हव्या आहेत त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. Blue colour Paithani, blue colour Paithani ज्यांना हव्या त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. चिन्मय गेला का बघ.
जा गेला असेल.
तर ह्या साड्या ज्या आहेत ह्या साड्याकडे कलर बघताय तुम्ही, पण सिंगल सिंगल कलर आहेत बरं का. ज्या ताईंना जे हवे ते व्हॉट्सअपला मेसेज करा. जर स्टॉक आउट झाली तर ऑप्शन म्हणून दुसऱ्या साड्या नक्की तुम्ही परचेस करा. हे बघा सुंदर असा मोरपंखी कलर, ही सुद्धा मऊ साडी आहे बरं का.
गे गेला
क्वालिटी म्हणाल तर खूप छान आहे. हा
गेला तो.
दार लावलं.
काकू ही उलटी साडी आहे, हे बघा
हा
हम्म.
दरवाजा लावलास,
हा.
उलटी घडी केली असेल.
हे बघा ही उलटी घडी ह्याची. हे बघा सुंदर क्वालिटीची साडी आहे.
हम्म.
ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप गोड कलर आहे, आपण मोरपंखी कलर आहे, ह्याच्यामध्ये असं राणी कलरची बॉर्डर आहे. शालू.
आता बघा शालू, जो लग्नामध्ये आपल्याला जसं शालू आपण घेतो त्याच्यामध्ये शालूमध्ये साडी आहे बरं का, खूप सुंदर आहे. शालूमध्ये तुम्हाला एक दोनच साड्या मिळतील बघायला, कारण साड्याचं काम बघू शकता, सिल्वरचं ह्याच्यावरती काम आहे जरीचं आणि खूप छान क्वालिटीची साडी आहे बरं का. अशी साडी तुम्हाला कुठेही मिळणार नाही. खूप सुंदर, लक्ष्मीला तुम्ही कलशाला घातली तर अगदी रूप खुलून दिसतं बरं का, एवढ्या सुंदर छान क्वालिटीची साडी आपल्याकडे मिळते. तर हा कलर बघा, तुम्ही माझ्या अंगावरचा बघू शकता, खूप सुंदर दिसतो कलर. ह्या साड्या बघताना तुम्हालाही वाटलं की स्वतःला पण साड्या घ्याव्या, एवढ्या चांगल्या क्वालिटीच्या आपल्याकडे साड्या मिळतात. हे बघा सुंदर आणि छान क्वालिटीची साडी. तर हा येल्लो कलर आहे, आंबा कलर तुम्ही म्हणू शकता. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि बुक करा. कसली भारी आहे ना.
हम्म छान.
त्याच्यामध्ये बघा एक अजून एक आहे वाईन कलर आणि खूप सुंदर असं जसं खण कसा असतो त्या खणाच्या टाईपमध्ये डिझायनिंग येते बघा. वाईन कलर खणाच्या टाईपमध्ये डिझायनिंग येते, खूप गोड आणि सुंदर कलर. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा.
कलर तोच आहे, डिझाईन वेगळी.
हा
कलर तोच आहे, डिझाईन वेगळी.
हे बघा कलर तोच आहे, फक्त डिझायनिंग वेगळं आहे. ह्याच्यामध्ये गोल्डन आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं सिल्वर आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला बघा हे एक कलर आहे, ह्याच्यामध्ये पिंक कलरचं बॉर्डर आणि वरती वाईन कलर, कलर सेम आहे, फक्त थोडाफार बॉर्डरमध्ये फरक आहे. जी साडी हवी त्या साडीचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा.
वेगळा.
हे बघा सुंदर असा मोरपंखी कलर आणि हे असं म्हणजे साऊथ इंडियन साड्या, रामा कलर म्हणतात, साऊथ इंडियन मध्ये आहे सूत.
छान आहे ते रामा कलर म्हणतात तसा.
हे बघा सूत खूप सुंदर आहे, साऊथ इंडियन मध्ये साडी आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअपला मेसेज करायचा.
अशी साडी घ्या. अशी साडी घ्या कलर.
अशी घ्या.
तुझी होती ना का अशी?
हे बघा केशरी कलर, काठपदरमध्ये केशरी कलर, हा सुद्धा कलर खूप गोड आहे बरं का.
माझी आई तशी तशी पण आहे.
कलर कॉम्बिनेशन बघा, केशरी कलर हा सुद्धा कलर गोड आहे.
हा पण
ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. केशरी कलर
दाखवा.
द्या ना, काढा ना,
निळा
थोडासा हात फास्ट चालवा,
निळा निळा नाही नाही, निळे निळे जास्त झाले ना म्हणून म्हटलं दाखवते.
नाही दाखवा ना. हे बघा सुंदर असा आंबा कलर, ज्या ताईंना आंबा कलर हवा हा सुंदर असा आंबा कलर आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. सुंदर असा आंबा कलर आहे बघा, खूप गोड हा आंबा कलर आहे बरं का. ज्या ताईंना आंबा कलर हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. बघा किती छान आहे ना. येवला, येवला पैठणी, एकदम मऊ सूत आहे ह्याचं.
हम्म.
येवला पैठणी खूप गोड आहे. तुम्हाला जर खरंच साडी आई रूप द्यायला घ्यायचंय किंवा कलशाला तर तुम्ही ही परचेस करा, मी सांगते म्हणून, कारण ह्याचं सूत मऊ आहे आणि जेव्हा आपण घालतो ना तेव्हा खूप उठून दिसते बरं का. येवला पैठणी खूप सुंदर छान क्वालिटीची येवला पैठणी. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. येवला पैठणी.
त्याचबरोबर बघा हा एक कलर आहे, रामा ग्रीन असं म्हणतात त्याला, खूप सुंदर कलर आहे. ज्या ताईंना हा हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. हा पदर आहे आणि ही साडी आहे. ही साडी खास आम्ही कस्टमाइज करून बनवून घेतली, तुम्हाला कुठंही ही साडी मिळणार नाही. एवढ्या सुंदर क्वालिटीच्या ह्या साड्या आहेत. जेवढ्या मोठ्या साड्यांना वेळ लागत नाही तेवढ्या ह्या साड्यांना वेळ लागतो बनवायला. त्याचबरोबर सात इंच मूर्ती, छोटी स्वामींची जी सात इंच मूर्ती आहे त्या मूर्तीची ही साडी आहे, एकदम छोटीशी आहे. फक्त एक फूट आणि सात इंचालाच तुम्ही घालू शकता, त्याच्यापेक्षा छोट्या साड्या आपल्याकडे उपलब्ध नाहीत. हे बघा सुंदर असा इटकरी कलर, इटकरी कलर असं याला म्हणतात, इटकरी कलर. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर पुन्हा एकदा केशरी कलर, हे बघा केशरी कलर सुंदर असा. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि व्हाईट कलर, हे बघा व्हाईट कलर, खूप गोड असा व्हाईट कलर आहे. ज्या ताईंना जो कलर हवा तो ऑर्डर करू शकता. संपले झाले काकू, एकामेकाचा पदर बघा मिक्स होईल.
हम्म हम्म.
हे बघा येल्लो कलर आणि ह्याला रेड कलरचं कॉम्बिनेशन सिल्कमध्ये आहे. हे बघा येल्लो कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन, खूप सुंदर आणि गोड साड्या आहेत बरं का, मिस करू नका. आवडते तर पटकन स्क्रीनशॉट पाठवा. खाली बुकिंग नंबर आहे स्वामी मूर्ती आर्टचा eight zero eight zero nine three two four, ह्याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा.
शिवा ती पिशवी दे. पिशवी साड्याला ते सात इंच.
पर्स आहे काकू, एक जण तिकडे तिकडे ठेवायला त्यांना. त्याचबरोबर बघा अलंकार, आता साडी संग लागणारे अलंकार तुम्हाला बघायला मिळतील. साडीसोबत जे अलंकार लागतात ते अलंकार तुम्हाला आता बघायला मिळतील. हे बघा अलंकार म्हणजे तुम्हाला झुमके मिळतात, त्याचबरोबर कोल्हापुरी साज मिळतो, अक्कासाहेब मंगळसूत्र मिळतं. तर हे असे झुमके तुम्हाला आपल्याकडे मिळतात. ज्या ताईंना हे झुमके हवे स्वामींना आईचं रूप देण्यासाठी त्यांनी हे झुमके ऑर्डर करा. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचे झुमके आहेत बरं का आपल्याकडे मिळतात ते. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. हे बघा असं तुम्ही केसामध्ये असे हे झुमके अडकू शकता किंवा स्वतःला घालण्यासाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. क्वालिटी म्हणाल तर खूप छान आहे. तर हे झुमके आहेत असे स्वामींना आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईचं रूप देण्यासाठी. ज्यांना हवे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचे आपल्याकडे झुमके मिळतात. लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा नथ, आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईचं रूप देण्यासाठी बऱ्याचशाच ताईंना नथ हवी असते. तर ही बघा अशी नथ आहे, तुम्ही स्वतःला सुद्धा घेऊ शकता, अगदी प्रेस करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची नथ मिळते बघा, सुंदर आणि छान क्वालिटीची नथ. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. स्वामींना सुद्धा घेऊ शकता किंवा स्वतःला सुद्धा, किंवा आता गौरी गणपती येतात, आपण गौऱ्या लक्ष्मींना सजवतो, तर अशा वेळेस सुद्धा ही सुंदरशी नथ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. बारीक आहे, नाजूक आहे आणि क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीची तुम्हाला आपल्याकडे नथ मिळते. ज्या ताईंना ही नथ हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, ह्या नथसाठी व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा तुम्हाला आत्ताच मी दाखवल्याप्रमाणे हा लक्ष्मी हार आहे, सुंदर असा लक्ष्मी हार आहे.
मंगळसूत्र कुठे आहे अक्कासाहेब?
आहे आतमध्ये.
त्याचबरोबर हा कोल्हापुरी साज, हा कोल्हापुरी साज स्वतःला सुद्धा घेऊ शकता. गौरी गणपती आता येते, गौऱ्यांसाठी लक्ष्म्यांसाठी सुद्धा घेऊ शकता. क्वालिटी तुम्हाला अशी कुठेही भेटणार नाही. जो आपल्याला कोल्हापुरी साज मिळतो ह्याची क्वालिटी तुम्हाला बाहेर कुठेही मिळणार नाही, कारण खास कस्टमाइज करून आम्ही बनवून घेतलाय. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचा आपल्याला कोल्हापुरी साज मिळतो. क्वालिटी बघू शकता तुम्ही, चार पाच वर्ष जरी घातला तरी सुद्धा ह्याला काही होत नाही. फक्त घातल्यानंतर तुम्हाला चांगल्या एका कॅरी बॅगमध्ये ठेवायचं आहे. ते बघा, सुंदर असा कोल्हापुरी साज. आतापर्यंत जवळपास एक सत्तर ऐंशी हे साज आपले स्टॉक आउट झालेले आहेत. आहे तोपर्यंत लवकरात लवकर ऑर्डर करायचा आहे. ह्याला कोल्हापुरी साज असं म्हणतात, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर हा कोल्हापुरी साज जो बघताय तो खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे. त्यामुळे ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर हा कोल्हापुरी साज ऑर्डर करायचा आहे. तर त्याचबरोबर बघा, हे आपल्याला विक्रीसाठी नाही, हे माझं आहे. आता बऱ्याचशाच ताई मी जी साडी घालते, मी जे अलंकार घालते तेच त्यांना पाहिजे असतात, पण तो विक्रीसाठी नाहीये. तुम्हाला कोल्हापुरी साज मिळेल. क्वालिटी म्हणाल एक नंबर क्वालिटीचा आपल्याकडे कोल्हापुरी साज मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि बुक करायचा आहे. त्याचबरोबर बघा, अक्कासाहेब मंगळसूत्र, स्वामींना अक्कासाहेब मंगळसूत्र सुद्धा आपण आदिमाया आदिशक्ती रूप देण्यासाठी घालतो किंवा गौराईंना. आता तुम्ही स्वतःसाठी सुद्धा हे घेऊ शकता अक्कासाहेब मंगळसूत्र. क्वालिटी म्हणाल तर खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आहे. पॉलिश तुम्ही बघू शकता. तर असे स्वामींना आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईचं रूप देण्यासाठी हे अलंकार उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी ऑर्डर करा. भरपूर ताईंनी ऑर्डर केलेले आहेत साड्या आणि साड्यांसोबत अलंकार, झुमके कानातले, त्यासोबत हा कोल्हापुरी साज आहे. सुंदरशी तुम्हाला आपल्याकडे अशी नथ मिळते बघा. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा पर्स, पर्स बघू दाखवायचे.
या सात पर्स दे सात इंचाच्या
हा सात इंचामध्ये बघा शालू, सात इंचामध्ये शालू आहे बरं का. सात इंचाला बसतो, एक फूट मूर्तीला पण बसेल.
काढू.
काढा ना, त्या नका काढू काकू, बघू त्यातल्या खालच्या.
त्या सात इंचाच्या आहेत.
हा बघू बरं, सेम आहेत ना.
हम्म.
शालू मध्ये दोन आहेत बरं का. तुम्ही स्वामींना एक फुटाला सुद्धा घालू शकता, असं काही नाही. शालू बघा, शालू टाईप मध्ये साडी आहे. जसं शालू आपल्या लग्नाचा असतो ना, त्या सूतमध्ये, त्या फॅब्रिकमध्ये, त्या डिझाईन मध्ये शालूची साडी मिळते. शालू ज्या ताईंना शालू हवा माऊलींसाठी किंवा तुमच्या कलशाला किंवा आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा करताना साडी घालतो, त्यांनी हा शालू नक्की ऑर्डर करा. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर आहे शालू, क्वालिटी म्हणाल तर एक नंबर. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. शालूमध्ये बघा दोन आहेत उपलब्ध, दोन क्वांटिटी आहेत, लवकरात लवकर घ्या. त्याचबरोबर बघा ही आता दाखवली तुम्हाला इटकरी कलर. त्याचबरोबर बघा ग्रीन कलर, पैठणीमध्ये ग्रीन कलर, जांभळा कलर, हा बघा जांभळा कलर.
साऊथ इंडियनमध्ये केशरी कलर कॉटन, त्यासोबत बघा हा पर्पल कलर आणि हा एक पर्पल कलर. तर एवढ्या साड्या उपलब्ध आहेत. जी साडी आवडते ती लवकरात लवकर ऑर्डर करा. पर्स द्या.
असंच
तर बघा पर्सचं कलेक्शन भरपूर ताईंनी बघितले आपल्याकडे. हे पर्सचं कलेक्शन आहे, सगळ्यांना पर्स पूजा विधी करून मिळणार. तुमच्या पर्समधले पैसे कधी कमी पडणार नाही. तर तुम्हाला अनुभव सुद्धा शेअर करल. एक पर्स दिलेले आहे आपण ताईंना, तर त्यांच्या पर्समध्ये कंटिन्यू पैसे येत आहेत आणि बिझनेस वाढतोय. तुम्हाला पूजा विधी करून ही पर्स मिळणार आहे, कधी पैसे तुमच्या पर्समध्ये नसणार असं होणार नाही. तर ही पर्स जी आहे ती मल्टी कलरमध्ये आहे. स्क्रीनशॉट घ्यायचे, व्हॉट्सअपला मेसेज करा. मल्टी कलर बघा, ह्याच्यामध्ये रेड कलर आहे, केशरी आहे, त्याचसोबत पिंक आहे, ग्रीन आहे आणि मरून कलर. तर मल्टी कलरमध्ये ही पर्स आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा गोल्डन कलरमध्ये ही पर्स आहे, गोल्डन कलरमध्ये ही पर्स. त्याचबरोबर बघा पिंक कलर, तुमची साडी जर पिंक कॉम्बिनेशन असेल, ब्ल्यू कॉम्बिनेशन असेल तर ही पिंक कलरची तुम्ही पर्स घेऊ शकता. त्याचबरोबर बघा ही सुद्धा पर्स खूप छान क्वालिटीची आहे. ज्या ताईंना ही पर्स हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा हा एक कलर आहे मल्टी कलर फुलांचा, जो असेल तो ऑर्डर करा.
डिझाईन
त्याचमध्ये डिझाईन बघू शकता, डिझाईनमध्ये फरक आहे म्हणजे कलरमध्ये. जी हवी त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा ही सुंदर अशी सुद्धा पर्स आहे, पिस्ता कलर आणि मोरपंखी. तुमच्याकडे जर पिस्ता कलर साडी असेल तर त्यासाठी तुम्ही ही पर्स घेऊ शकता. गोल्डन पिस्ता, गोल्डन केशरी, हे बघा गोल्डन केशरी. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे रेड कलर मध्ये आणि golden, pink colour golden. Screenshot घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा हा मल्टी कलर आहे, multi colour, multi colour.
रंगईला पण
Screenshot घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे जो की मरून कलर, पिंक कलर आणि गोल्डन कलर. मरून पिंकचं ह्याच्या फुलं आहेत, त्याच्यावर बघा ह्याच्यामध्ये वॉयलेट कलर सुद्धा आहे. खूप सुंदर छान क्वालिटीची पर्स आहे. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे, ज्या ताईंना जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. हा एक नवीन युनिक काहीतरी आहे बरं का, पिंक कलरचं कॉम्बिनेशन. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. सुंदर अशी ही सुद्धा पर्स आहे, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा.
गोल्ड.
पूर्ण गोल्डन कलर, हे बघा पूर्ण गोल्डन कलर. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. हा एक कलर आहे. तर एवढे आपल्याकडे पर्स उपलब्ध आहेत. ज्या ताईंना ह्या पर्स हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीची पर्स आहे. याला चार कप्पे आहेत एकूण, हे बघा एकूण चार कप्पे आहेत. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर. तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचे, भेट द्यायचे, अशा वेळेस सुद्धा सुंदर क्वालिटीची पर्स मिळते. आपल्या घरी कधी कधी पाहुणे येतात, त्यावेळेस आपण काय करतो, घरातली काही दोन तीनशे रुपयाची साडी असते ती त्यांना आपण नेसवतो, पण ती त्यांना आवडत नाही, त्या घालत नाहीत, मग ती साडीचा वापर होत नाही. आणि तुम्ही जर एखाद्याला साडीच्या ऐवजी ब्लाऊज पीस आणि एखादी पर्स गिफ्ट दिली तर तो व्यक्ती समोरचा जे ज्याला आपण गिफ्ट देतो तो आवडीने ही पर्स वापरतो. जसं की भाजी आणायला घेऊन चाललो, मुलांना शाळेमध्ये सोडायला चाललो, कुठं बाहेर चाललो की पटकन ही पर्स घेऊन ते निघतात. म्हणजे ही पर्स आहे, तुम्ही ज्याला गिफ्ट द्याल तो हा शंभर टक्के वापरतो. कारण पर्स असा विषय आहे लेडीजसाठी, खास महिला वर्गांसाठी पर्स किती असल्या तरी कमीच असतात. म्हणजे पर्स घ्यायला खूप आवडतं, कारण पर्स ही आपल्याला खूप आवडणारा विषय आहे. पर्स म्हणा, गळ्यातलं म्हणा, कानातली ज्वेलरी हे आपल्यासाठी, साडी हा विषय आपल्यासाठी आवडता आहे. ज्या ताईंना ही पर्स हवी आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि सुंदरशी पर्स तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. तर असं हे आजचं आपलं पर्सचं कलेक्शन होतं. आणि स्वामींना आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये साडी, ज्या ताईंना ह्या साड्या हव्या त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. त्यासोबत आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामींना आईचं रूप देण्यासाठी बघा सुंदर असे केस मिळतात आपल्याला, याला विक म्हणतात. तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता, हे कटिंग करू शकता किंवा जसे आहे तसे तुम्ही घालू शकता. आईचं रूप कसं द्यावं त्यासाठी बघा खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती लिंक बघा की कसं कसं आईंना आईचं रूप देण्यासाठी स्वामींना आम्ही सजवलेलं आहे. तर तुम्ही ती लिंक बघा आणि सेम तसं तुम्ही आईचं रूप देण्याचा प्रयत्न करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपली लिंक आहे. त्याचबरोबर स्वामी मूर्ती डॉट कॉम ही आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला व्हिजिट द्या. कारण आपली ही जी की मीशो, ॲमेझॉन अशा ह्या ई कॉमर्स वेबसाईट असतात, तशा प्रकारे आपली सुद्धा एक वेबसाईट आहे स्वामी मूर्ती आर्ट. त्या वेबसाईटला व्हिजिट द्या. वेबसाईटवरती भरपूरसे आपले पूजा साहित्य, आपले प्रोडक्ट आहेत, तर त्याच्यावरून सुद्धा तुम्ही बाय करू शकता. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. ह्या सुंदरशा साड्या हव्या असल्यास खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, का कुंचन द्या. त्याचबरोबर बघा कुंचन सेवा तुम्हाला मी नेहमी सांगते, कर्जमुक्ती, अखंड लक्ष्मी प्राप्ती, घरामधला आजारपण, नोकरी, व्यवसाय, उद्योग, कसलाही तुमचा प्रश्न असू दे, तो प्रश्न मार्गी लागण्यासाठी धनलक्ष्मी कुंचन सेवा करायची. आता ही सेवा कशी करायची त्याची लिंक पण खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी दिलेली आहे, ती बघा. ह्याच्यावर बघा सुंदर अशा गजांत लक्ष्मी आहेत, एक रुपयाची नाण्यावर लक्ष्मी माता आहे, शंख चक्र नाम असे शुभ चिन्ह ह्या धनलक्ष्मी कुंचनवरती आहे. आणि ही सेवा करताना तुम्हाला मनोभावे सेवा करायची. ह्या सेवेचं साहित्य काय काय लागतं, ही सेवा कशी करावी, ह्या सेवेचा वार कोणता आहे, त्याची उत्तर पूजा कशी करावी, सगळी डिटेल्समध्ये माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. त्याला तुम्हाला फक्त ओपन करायची आहे लिंक आणि ती सेवा बघायची आहे. तुम्हाला जे जे सामान घेणं शक्य आहे ते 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 सामान घेऊन तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. न चुकता ही सेवा प्रत्येकाने करा आणि तुमचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून शेअर करा. अगदी त्र्याऐंशी लाखाचा फ्लॅट, स्वतःचं घर, गाडी अगदी तीन महिन्याच्या सेवेमध्ये झाले. पैसा असून चालत नाही, तुमचा योग किंवा तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माने देवाने सुद्धा फळ द्यावं लागतं. पण तुमच्या कामाला, तुमच्या व्यवसायाला, तुमच्या नशिबाला साथ देण्याचं काम ह्या सेवा करतात. त्यामुळे ही सेवा खूप प्रभावी आहे, शंभर टक्के ह्याचा रिझल्ट आहे. तुम्ही ही सेवा करा आणि त्याचा अनुभव तुम्ही आपल्या कम्युनिटीमध्ये बघा, कमेंटमध्ये बघा. आणि तुम्ही मला काही देण्यापेक्षा एकच अपेक्षा आहे, तुम्ही छानशा तुम्हाला चांगलं जे वाटतं त्या पॉझिटिव्ह कमेंट करा आणि चांगल्या कमेंट करा. हाच तुमचा मला सपोर्ट आणि तुमचा प्रतिसाद असेल. स्वामींची कृपा आहे, आशीर्वाद आहे, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद, तुमच्या सर्वांची साथ सुद्धा आहे. त्यामुळेच बघा आपली चॅनेल खूप मोठं होतंय, एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. हे सगळे तुमच्यामुळं आणि माऊलींमुळे शक्य झाले. तर इथून पुढे तुम्ही असंच सपोर्ट करा, असेच माझ्यासोबत राहा, तुम्ही सुद्धा सेवा करा आणि सेवेचा अनुभव नक्की शेअर करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.